अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये राहणार 18 पगड जाती, 12 बलुतेदार, भटके मुक्त, मायनर ओबीसी, ओबीसी या सगळ्यांसाठी मी बोलतोय की गोपीचंद पडळकरला जन्म देणारा माझा बाप पुंडलिक बाबा पडळकर हा जन्म देणारा बाप आहे, पण माणूस म्हणून जगायला संधी देणारा दुसरा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणजे या देशाच्या प्रत्येक बहुजनाच्या पोराला दोन बाप आहेत, एक जन्म देणारा आणि एक माणूस म्हणून जगायला ज्यांनी संधी दिली तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला दुसरा बाप आहे. हे म्हणायला कोणाला ज्यांना ज्यांना लाज वाटते ना त्यांना दारात उभा करू नका. प्रत्येक बहुजनांच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो असलाच पाहिजे. मी बोलतोय म्हणजे माझ्या घरात फोटो आहे, मी बाबासाहेबांचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर येत नाही. हे काय तुम्हाला मतासाठी नाही, तुम्ही मला मत द्या न द्या, ते माझं कर्तव्य आहे की ज्या माणसामुळं मी आज जगायला शिकलो. अरे माझं गाव पडळकरवाडी 100 घराचं गाव आहे, मेंढपाळांचं गाव आहे. त्या गावातलं पोरग महाराष्ट्राच्या विधान परिषदेचं सदस्य होत आहे. हे संविधान असतं तर झालं असतो का? झालो असतो का? नसतो झालो. डॉक्टर बाबासाहेब नसते तर तुम्हाला मला मताचा अधिकार नव्हता. तेव्हाचे लोक म्हणत होते की मोठ्या लोकांना मताचा अधिकार द्या, श्रीमंत लोकांना मताचा अधिकार द्या, भांडवलदारांना मताचा अधिकार द्या. एका माणसामुळे आपल्याला अधिकार मिळाला मतदानाचा, म्हणून मी आज तुमच्याकडे मत मागायला आलोय. हे फक्त बाबासाहेबांच्या मुळे आहे. हे भाषणात सांगण्यापुरतेचे मुद्दे नाहीत. हा विषय तुम्ही नीटपणे समजून घ्या. हा भाषणात सांगायपुरता मुद्दा नाही मित्रांनो. काँग्रेसवाल्यांनी वेळोवेळी बाबासाहेबांचा अपमान केला. अरे काँग्रेसचं सरकार किती वर्ष होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं महापरिनिर्वाण झालं 1956 ला, बरोबर? 1956, 1966, 1976, 1986 आणि 1990, किती वर्ष झाली? 34 वर्ष केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. अनेक त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, त्यांच्या जवळच्या लोकांना भारतरत्न दिला, पण काँग्रेसवाल्यांना वाटलं नाही की महामानव डॉक्टर बाबासाहेबांना भारतरत्न द्यावा, त्यांना वाटलं नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती केंद्रामध्ये व्हीपी सिंगांचं सरकार आलं आणि पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना भारतरत्न देण्याचा विषय केंद्रानं हातामध्ये घेतला आणि भारतरत्न घोषित केलं. मित्रांनो, म्हणजे किती जिजाभाव आहे समोर दिसतोय. अरे जागतिक दर्जाचं नेतृत्व आहे आपलं, जागतिक दर्जाचं व्यक्तिमत्व आहे. अरे जगामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे किती ठिकाणी पुतळे आहेत, किती ठिकाणी पुतळे आहेत, अनेक देशामध्ये पुतळे आहेत. जगातल्या लोकशाहीमध्ये जी देश आहेत ना, त्यांना पहिल्यांदा बाबासाहेबांच्या विचाराचा अभ्यास करावा लागतो आणि मग लोकशाहीची मूल्य त्यांना तिथं लिहावी लागतात. त्याचा अभिमान, सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि त्यामुळं तुम्हालाही माझी विनंती आहे, जे जे लोक आपल्या विचारानं चालतायत त्यांच्याच बरोबर गेलं पाहिजे. मागं काय म्हणले, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे कुणाचा बाप जन्मू शकत नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान बदलू शकत नाही. परंतु मतासाठी तुम्ही त्या खालच्या लेवलला जाता, मतासाठी तुम्ही त्या खालच्या लेवलला जाता, हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेता आणि लोकांना खोटं सांगता. अरे संविधान कुणी बदलू शकत नाही. मोदी साहेब केंद्रामध्ये सत्तेमध्ये आल्यानंतर संविधानाचं दर्शन घेऊन शपथविधीला गेले. आपण सगळे टीव्हीवरती बघितलं. मला अभिमान या गोष्टीचा आहे, माझ्या सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं 434 ठिकाणी, किती 434 ठिकाणी जिथं महाराष्ट्रामध्ये ITI college आहे, या कॉलेजच्या प्रांगणामध्ये संविधान मंदिर बांधलेले आहे. कळलं का नाही तुम्हाला? कळलं नाही कळलं तुम्हाला? जतमध्ये पण आपला ITI college आहे ना, त्या कॉलेजमध्ये संविधान मंदिर बांधलं. असं 434 संविधान मंदिर आपल्या सरकारनं बांधले. हे आपल्या पोरांना सांगा. आणि याच्यापेक्षा अभिमान मला त्याचा आहे, मंत्रालयाच्या पॅसेजमध्ये संविधान मंदिर बांधलंय, मंत्रालयाच्या पॅसेजमध्ये. हे काँग्रेसवाले म्हणतात का नाही संविधान बदलणार? अरे आम्ही संविधानाची सन्मान करणारे लोक आहोत, कुणाच्या हिंमत नाही बदलायची. अरे मतासाठी तुम्ही किती खालच्या लेवलला जाता, काही बोलता, चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट करता. आणि त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता, तुमचं कुठलंही काम असलं मला सांगा. बेघर लोकांची यादी आहे आपल्याकडे अजून. 10 बायलाच्या खोलीमध्ये आम्ही राहतो गावामध्ये, आम्हाला रान नाही, आम्हाला घर बांधायला जागा नाही. सगळ्या लोकांची यादी काढून ठेवा. जत तालुक्यातल्या ज्या माझ्या मागासवर्गीय भावाला स्वतःला राहायचं घर नाही, घर आहे पण आमची 10-10 लोक झाली, आम्ही 10-10 बायच्या 10च्या खोलीमध्ये राहतो, त्यांची यादी काढा, त्यांचे रेशन कार्ड वेगळे करून घ्या आणि पहिल्यांदा त्यांचा प्रस्ताव देऊ, त्यांना घराला जागा घेण्यासाठी सरकारचे पैसे मी तुम्हाला पहिल्यांदा उपलब्ध करून देतो. पहिल्यांदा त्यांना घरासाठी जागा घेऊ आणि मग त्यांना हक्काचं घर देऊ. कोणी सांगितलं तुम्हाला? सरपंचांनी सांगितलं तुम्हाला जागा नाही. अरे जागा नाही, सरकारची योजना आहे ना, त्याला जागा घ्यायसाठी पैसे द्यायचे आहेत. मग तुम्ही कशासाठी बसलाय तिथं? तुम्ही यादी द्या ना, तुम्ही यादी तयार करा गावातल्या 50 लोकांची, 100 लोकांची, जत शहरातल्या 100-200 लोकांची. 50,000 जागा येत नाही ग्रामीण भागामध्ये, पण आपण 50 जणांची यादी घेऊन जाऊ ना, 25 लाख मिळतील. 25 लाखात किती एकर जागा येईल गावाकडं?
गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रचारार्थ गोपीचंद पडळकर यांच्या
2 एकर येईल का नाही? 2 एकरात आपली वसाहत एकदम जबरदस्त बसेल ना. अरे आमच्याकडे आयडिया आहे, आम्ही काम करू शकतो. तुम्ही जो माणूस बेघर आहे त्याची यादी काढून माझ्याकडे द्या. ग्रामपंचायतला मी सूचना देतो, ग्रामसेवकाला सूचना देतो, नगर परिषदेच्या सीओला सूचना देतो की तुम्ही प्रस्ताव पाठवून द्या आणि त्यांना जागा घ्यायला आम्ही पैसे मिळवून देतो आणि मग आपल्या घराची घरकुल योजना तयार करू. सगळ्या गावामध्ये कसं घरकुल होत नाही मी बघतो, कशी जागा मिळत नाही मी बघतो. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा. मी तुम्हाला हक्कानं मागतोय, मी तुमच्यातलाच आहे, मी वेगळा प्रकार नाही आहे. तुम्ही हक्कानं माझ्या बाजूने उभा राहा आणि मी तुमची गोरगरिबांची, उपेक्षितांची, वंचितांची बाजू सभागृहात लावून धरतो. कुणाला पण अंगावर घेण्याची ताकद आहे गरिबांच्यासाठी, काही बी करू शकतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी मला जे अधिकार दिले त्यामुळे मला 12 हत्तीचं बळ आलंय. आलंय की नाही आलं? 12 हत्तीचं बळ आलंय. कशामुळं? संविधानामुळं. मी कुणाच्या पण विरोधात का बोलू शकतोय? कारण मला अधिकार दिले, मला हक्क दिले आणि त्या अधिकारांचं, हक्काचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे आणि माझ्या लोकांचं संरक्षण करणं ही पण माझी जबाबदारी आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका. महाराष्ट्रामध्ये परत महायुतीचं सरकार येत आहे. तुमच्या सगळ्या योजना व्यवस्थितपणे पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. बाकीची कामं तर आपण केलेली आहे. 10 दिवस झाला जत शहरामध्ये पाणी येत नाही, बरोबर? किती दिवसांना पाणी येतं जत शहरामध्ये? 8 दिवस, 6 दिवस, कधी सकाळी 11ला, कधी दुपारी 2ला, कधी संध्याकाळी 5ला, कधी पहाटे 3ला येतं, बरोबर? मी 2 महिन्याच्या आतमध्ये सरकारकडून 78.94 कोटी रुपयाची योजना मंजूर केली आहे. पुढच्या 15 दिवसामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम सुरू होत आहे. 95 ते 99 ला योजना झाली होती. 99, 2009, 2019, 25 वर्ष झाली. कुठल्या आमदाराला वाटलं नाही की जत शहरासाठी पिण्याच्या पाण्याची योजना आणावी. पण दारात तुमच्या येतात बंद मागायला येतात की नाही येतात? मी काही गल्लीमध्ये प्रचाराला गेलो, सगळ्या मोटारीन पायपा, सगळ्या मोटारीन पायपा, काय भानगड आहे? अरे किती लोक करंट लागून गेले. मागच्या 15 दिवसापूर्वी त्या कोसारीमध्ये एक मुलगा करंट लागून वारला. एकटाच होता, ना बहीण ना भाऊ, एकुलता एक आई, त्याचं वडील पण लहानपणी वारले होते. आणि तुम्ही जर सगळ्या गल्लीमध्ये सगळ्या मोटारी, सगळ्या पायपा, हे सगळं आपल्याला बंद करायचं, काम करायला पाहिजे.
जाहीर सभेत पडळकर काय म्हणाले पडळकर म्हणाले.
नगर परिषदेला इमारत नाही, 12 वर्ष झाली. नगर परिषदेला इमारत नाही, 12 वर्ष झाली. राज्यातला सगळ्यात मोठा तालुका आहे जत, राज्यातला सगळ्यात मोठा तालुका जत, नगर परिषदेला इमारत नाही. मला तुम्ही निवडून द्या, मी 2 महिन्याच्या आतमध्ये नगर परिषदेची इमारत तुम्हाला मंजूर करून देतो आणि जत शहराला शोभेल अशी इमारत करतो.
आपली काही मुलं असतील, संजयराव तांबडे साहेबांच्या नेतृत्वात खूप चांगलं काम सुरू आहे. काही कर्ज पाहिजे, काही योजना पाहिजे. आपल्या सरकारच्या खूप योजना आहेत मित्रांनो, त्या योजनांचा आपण लाभ घेतला पाहिजे. आपल्या ताईंच्यासाठी पण खूप योजना आहेत, त्या योजना आपण संघटितपणे सगळ्या लोकांच्या पर्यंत आणल्या पाहिजेत. एवढंच या निमित्तानं बोलतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आम्हाला आणखी काही कार्यक्रम आहे. पण तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी या कार्यक्रमासाठी आला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. विरोधक आता एकदम वैतागलेले आहेत, त्यांना सगळेच पैसे पाठवायला लागले. मला आता एखादा फोन आला, एका ठिकाणावरून 15 कोटीची गाडी भरून चालली. आता मी स्टेजवरती आलो ना, असे फोन, असे गाड्या गाड्या यायला लागले. ते सगळे असे गडबडलेले आहेत, गडबडलेले. त्यांच्यावर आता पैसा सोडून दुसरं काय नाही, माणसं कुणी नाही. काय गावात काय परिस्थिती आहे तुमच्या? का आम्ही काय खोटं बोलतोय? जेव्हा गरीब आणि श्रीमंताचं युद्ध होतं तेव्हा गरीबाचाच विजय होतो. या जगामध्ये जेवढी जेवढी लोक मोठी झालेली आहेत त्यातली 99% लोक ही झोपड्यातच जन्माला आले. किती?